नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, हा जो बोकड तुम्ही पाहताय हा ओरिजिनल पंजाबी बीटल जातीचा बोकड तुम्हाला बघायला भेटत आहे. तुम्ही बोकड बघा, एकदम एक नंबर क्वालिटीचा, फक्त मित्रांनो दाताला दोन दात असा बोकड आहे. याच्याबरोबर अजून मित्रांनो सहा नग विक्रीसाठी आहेत, त्याच्यात तीन पाठी आहेत, अजून तीन बोकड आहेत. टोटल चार बोकड आणि तीन पाठी घ्यासाठी तुम्हाला भेटणार आहेत. ते म्हणजे त्यांचं नाव, पत्ता संपूर्ण आपण दिलेला आहे खाली टायटलला, तुम्ही बघू शकता. त्यांचं नाव आहे भाऊराव दारवंटे, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांचा जो गाव आहे ते बाभुलतेल म्हणून गाव आहे, त्याचा पोस्ट वाकला आहे, तालुका वैजापूर आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. जर कोणालाही घ्यायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, विक्रीसाठी हा एक बोकड आहे जो दाताला दोन दात आहे, म्हणजे जवळपास तेरा चौदा महिन्याचा बोकड तुम्हाला बघायला भेटणार आहे. याचं वजन साधारणतः मित्रांनो ते सांगताय की नव्वद ते पंच्याण्णव किलो वजन बसणार आहे, तरीही तुम्ही समोर जाऊन खात्री करू शकतात. आणि जे काही बच्चे असणार आहेत ते बच्चे ते सहाशे रुपये किलोने देणार आहेत. जर तुम्हाला सहाशे रुपये किलोने पुरले तर तसे घ्या, नाहीतर मित्रांनो तुम्हाला नगावरती भेटणार आहेत. तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. बच्चे मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे अजून दाखवणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जर कोणालाही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, तुमच्या मित्रामध्ये जर तुम्हाला बीटल जातीचे बोकड वगैरे घ्यायचे असतील तर त्यांच्याशी आत्ताच संपर्क साधा, तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता. जर आपल्या चॅनलचं नाव सांगितलं किंवा माझ्या थ्रू जरी तुम्ही गेले तर तुम्हाला मित्रांनो अजून शंभर टक्के तुमच्या किमतीत शे हजार पाचशेचा फरक शंभर टक्के मित्रांनो पडणार आहे. त्यांना तुम्ही आपलं नाव सांगा है ना, तर तुम्हाला पुढे ते देखील बघायला भेटणार. तर हा बोकड फक्त दाताला दोन दात आहे. त्याचं वजन सांगताय की नव्वद पंच्याण्णव किलो जाणार आहे. बाकी तुम्ही समोर जाऊन खात्री करू शकतात. अजून साडेचार महिन्याचे तीन पाठी आहेत आणि साडेचार महिन्याचे तीन बोकड आहेत. ते तिघी बोकड खस्सी आहेत आणि त्या चार त्या तिघी पाठी साडेचार महिन्याच्या एक नंबर क्वालिटीच्या आहेत. तुम्हाला बघायला पुढे भेटणार आहे. हा बोकड आंडू आहे. संपूर्ण माहिती पूर्ण व्यवस्थित ऐका. हा बोकड आंडू आहे, तुम्ही बघू शकतात. दाताला दोन दाते, फुल गरम ब्रीडर आहे. तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही लगेच संपर्क साधू शकतात. तुमच्या शेळींना क्रॉस करण्यासाठी आपल्या चॅनलमार्फत भरपूर लोकांनी काठेवाडी शेळ्या घेतल्या आहेत. काठेवाडी शेळीसाठी मित्रांनो एक नंबर रिझल्ट हा बिटलचा बोकड तुम्हाला भेटू शकतो. याच्याने खूप चांगली ब्रीडिंग तुमच्या फार्मवरती काठेवाडी प्लस बिटलची एक नंबर कॉम्बिनेशन, एक नंबर तुम्हाला ब्रीडिंग वगैरे भेटणार आहे. म्हणून जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्याच्याशी किमती वगैरे त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. फोनवरती बोलल्यावर शंभर टक्के मार्जिन कमी जास्त होईल. तर चला आता पुढं. आता ह्या जो लहान बाळ आहे त्याच्या हातात तीन पाठी आहेत. एक पाठ थोडी मध्ये लपली आहे आणि ह्या ताईच्या हातामध्ये तिन्ही बोकड आहेत. हे तिघी बोकड खस्सी आहेत है ना. त्याच्यानंतर ह्या तिघी पाठा आहेत, तुम्ही बघू शकता तिघी पाठा.
या साडेचार चार महिन्याचे तुम्हाला बघायला भेटत आहे. हे जर तुम्हाला नगावर घ्यायचं असेल तुम्ही नगावर घेऊ शकतात, नाही तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सहाशे रुपये किलोने जेवढंही वजन बसेल तुम्ही बिंदास मोजून घ्या. त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं गाव आपण दिलेलं आहे. तालुका त्यांचा वैजापूर आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. त्यांचं गाव बाबुलतेल, पोस्ट वाकला इथले आहेत ते दादा. तुम्ही बघू शकता त्यांचं शेळीपालन त्यांनी गव्हाणी केलेलं आहे. तिकडे अजून परत शेळ्या वगैरे दिसत आहे बघा. त्या पाठी साडेचार चार महिन्याच्या पाठी एक नंबर क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटत आहे. बघा एकदम चमक वगैरे चांगल्या पाठी मित्रांनो. जर कोणालाही बिटलमध्ये करायचं असेल तर तुम्ही या तीन पाठी घेऊ शकता. बाकी ते तीन बोकड खस्सी आहेत, ते तुमच्या कामाचे नाही. पण जर कोणाला ईदसाठी बोकड घ्यायचे असतील खस्सी तर तुम्ही ते ईदसाठी ते बोकड पुढच्या ईदसाठी तुमच्या कामात येतील. एक नंबर बोकड राहतील पुढच्या ईदसाठी, तर तुम्ही खस्सी बोकड ते देखील घेऊ शकता. इकडे काही शेळ्या दिसत आहेत त्या विक्रीसाठी नाही आहेत, बाकी ही वस्तू विक्रीसाठी. बाकी तुम्ही त्यांच्या फार्मवरती जा, त्यांनी काठेवाडी शेळ्या आपल्या चाळीसगाववरनं घेतलेल्या होत्या, तर त्यांचा आपला संपर्क असा झाला. तिकडे काठेवाडी शेळ्या तुम्हाला त्यांच्याकडे बघायला भेटेल. तिथं गेल्यावर तुम्हाला त्यांच्या काठेवाडी शेळीबद्दल देखील रिस्पॉन्स वगैरे समजून जाईल. तिथं गेल्यावर त्यांच्या शेळ्या कसं काय असं त्या बघा व्हिडिओच्या माध्यमातून तिकडे बघायला भेटेल थोडं थोडं. तर संपूर्ण सोय वगैरे त्यांनी केलेली शेळीची. हे बघा त्या काठेवाडी शेळ्या त्या तुम्ही बघू शकतात. हे बघा गव्हाणे कशा केलेल्या आहेत, संपूर्ण नियोजन केलेलं आहे. जर कोणालाही घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. भाऊराव दारवंटे त्यांचं नाव आहे. त्यांचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सोळा सतरा एक्केचाळीस. मुक्काम बाबुलतेल, पोस्ट वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्ही बघू शकता पाटी गव्हाणीमध्ये कशा खात आहेत, एकदम बंदिस्त पाटी. त्या तिकडे हे बघा, याच्यात पण तुम्हाला बिटलच्या एक नंबर पाटी बघा. हे बघा बिटलच आहे ना, हां बिटलच आहे. हे बघा एक नंबर क्वालिटी. बरं म्हणजे पाहण्यासारखं आहे मित्रांनो, तुम्ही पाहायला देखील जाऊ शकता. क्वालिटीचे आहे हे ना, पाहायसाठी देखील तुम्ही जाऊ शकता. तुमच्या मित्रांना देखील पुढे पाठवा जर कोणाला बिटलच्या शेळ्या वगैरे घ्यायच्या असतील तर. एक नंबर क्वालिटी. त्यांच्याशी तुम्ही फोनवर बोला. अजून काही आहे का विक्रीसाठी किंवा काही दुसरं द्यायचं आहे का? सध्या तर त्यांनी तीन पाठी तीन बोकड चार साडेचार चार महिन्याचे आहेत आणि एक जवळपास चौदा महिन्याचा मोठा बोकड विक्री आहे, ज्याचं वजन अंदाजे नव्वद ते पंच्याण्णव किलो भरणार आहे. तुम्ही तिथं जाऊन खात्री करू शकतात. शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारे व्यापाऱ्याची जाहिरात नाही आहे, ही शेतकऱ्याची जाहिरात आहे. तुम्ही बघू शकता आपण व्यापारी शेतकरी दोघांची जाहिरात करतो, कारण की शेळीपालकांना घेण्यासाठी शेतकरी पुरा सापडत नाही, म्हणून व्यापारी बाहेरून माल मागवत असतो, म्हणून आपण दोघांची जाहिरात करतो. हा शेतकऱ्यांचा माल आहे, तुम्ही बघू शकतात. शंभर टक्के जर तुम्हाला पटल्यास तुम्ही नक्की घ्या. हे बघा गव्हाणीमध्ये काय खाता ते तुम्ही बघू शकतात. हे बघा एकदम क्वालिटीच्या ह्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. या बघा पाठी मस्त क्वालिटीच्या पाठी आहेत, तुम्ही बघू शकता. साडेचार साडेचार महिन्याच्या एकदम काळंभोर सोनं तुम्ही बघू शकता. शिंगडी एकदम कवडी, डोळे एकदम घारे तुम्ही बघू शकता. चमक बघा, बीटल आहे ओरिजिनल पंजाबी जातीचे. मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ता संपर्क साधा, नक्की खरेदी करा. आजची तारीख आहे.